गेली काय तुझी बायको? हा पळाली ते मायच्या घरी, आले काय तिचे कामं जीवावर? हा तसेच करत्या सुना, कामं धंदे जीवावर आले का चालल्या त्याच्या मायच्या घरी. हा अहो ना कामं करायला जीवावर आल्या का चालल्याच जाते. असं नाही का चांगल्या कामं करा मस्त राहावं तर नाही. हा कामं जीवावर आले धरल्या बॅगान चालल्या, जातो मी जातो मी जातो मी. हा त्याच्याशिवाय दुसरं समजतेच काय यायले, त्याच्यातच तर वाया गेल्या सुना. चांगला मस्त सकाळीच उठावं तर नरप्प कामाला लागावं. हा कामं करावं दिवसभर, हा दुपारी आराम करावा लागेल तर अजून अजून संध्याकाळी 5 वाजता उठलं का थोडेसे गेले कामं धंदे. हा तर संध्याकाळचा स्वयंपाक बनवला का झोपलं जेवण खाऊन करून. एवढेच तर कामं राहते आणि तेवढेच कामं करायला जीवावर येते. जीवावर आल्या का मग पळते इकडे तिकडे. हा मायच्या घरी चालली भावाच्या घरी चालली तेवढंच समजते मग, त्याच्याशिवाय दुसरं समजतेच काय? हा आणि मग फालतू नाव बद करते सासूचं, सासवा बेकार आहे म्हणते, असं आहे तसं आहे, निरा कामच सांगत राहते आणि चिडचिड करत राहते ना शांत तशा बोलत राहते मग. हा आता चांगले कामं धंदे केले म्हणजे कोण बोलते? हा कोणाला एवढी हाऊस आहे काय बोलत राहायची? हा कामं धंदे करत नाही तर मग तर बोलणारच आहे. कामं धंदे करून घ्या मग कोण काय बोलणार आहे? कोणीच नाही बोलत मग आपले कामं धंदे झाले म्हणजे. इथं तुम्ही कामं धंदे करत नाही, निरा टाइमपास करत राहाल तर मग बोलत नाही तर काय करणार आहे कोणी? हा काय लाड करण काय मग कोणी?
तूच तर होय कामासाठी चिडचिड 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 करत राहतं. हा म्हणून तर गेली ते. हो ना तर हा समजत नाही तुला एवढं चिडचिड करावं नाही बा म्हणून. हा मस्त शांत राहावा, घरातलं वातावरण शांत ठेवा. हा चिडचिड करत राहतं सकाळपासून, हे नाही केलं हे नाही केलं आणि हे वाटी इथंच ठेवली आणि हा कप इथंच ठेवला. हा त्या बारीक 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 गोष्टीसाठी झगडे भांडणं करत राहता. हा ना तुमच्या नाव फालतू माझ्या डोक्याला ताप देता तुम्ही. हा राहिले कामं धंदे ना ह्या तुमच्या ह्याच गोष्टीच्या मागं मागं फिरत राहू काय आता? हा आता मग कामाला जायचं होतं 8:30 वाजता, 8 वाजून गेले आणि ते गेली आता. आता तू सांग बरं, आता कामाला जायचं म्हणून का माय? हा मन लागन का आता कामावर? हो ना तर निरा घरातलं वातावरण खराब करून ठेवता. चांगलं मस्त वातावरण ठेवता नाही, चांगलं शांत वातावरण राहिलं तर गमते, हारून मिसळून राहावं सगळ्यांना. निरा झगडे भांडणं झगडे भांडणं करत राहतात. त्या टीव्हीतल्या पिक्चरातल्या सासू सुनाई सारख्याच आहे तुम्ही तर.
मी काय रे वातावरण खराब केलं? हा मी काय चिडचिड करत राहतो? हा मी तर फक्त कामच सांगतो ना का बा हे कामं कर हे कामं कर. हा तसाचा तसाच पंदाना पडला राहते पूर्ण घरात. हा कुठे कोणीकडे काही पडला राहीन तर कोणीकडे कचरा पडला राहीन. हा एवढा सारा पंदाना चांगला वाटते काय मग घरात? हा मग बोलतो तर मग राग येते. मग चांगले कामं धंदे केले तर कोण बोलते? हा काय एवढी हौस आहे का मला बोलायची? कामं धंदे चांगले करत नाही, गैरातले सारखे कामं धंदे आहे. हा मग बोलणार नाही तर काय?
तर काय मग काय एवढी बोलत राहा लागते काय मग? हा जेव्हा पाहिलं तेव्हा. हा तेवढं आपल्यालाही समजायला पाहिजे कुठं बोलावं कुठं नाही बोलावं. हा पहिले चांगल्यानं समजून सांगावं तर नाही, डायरेक्ट वचकावून धावतं, डायरेक्ट अशी म्हणजे एकदमच बोलतो. हा थोडीशी चांगल्यानं बोलत जाय.
तुम्हाला तर बायकोचीच कदर येते रे. हा बायकोचीच कदर येते तुम्हाला. हा भल्ले हुशार आहे तुम्ही. हा मायची कदर नाही येत. हा थोडेसे झगडे भांडणं झाले तर म्हणते मायच बेकार आहे म्हणते, मायच बोलली असन. हा मग तुमच्या बायका चांगल्या आहे काय? कामं धंदे करणार नाही काही नाही ना, आम्ही काय चुपचाप बसून राहा काय? हा चुपचाप पाहत राहा. टायमावर चाय नाही बनवणं, टायमावर नाश्ता नाही बनवणं, टायमावर स्वयंपाक नाही करणं. हा कपडे लत्ते टायमावर धुत नाही, सकाळचे कपडे संध्याकाळी धुते 3-4 वाजता. हा आणि चांगले कामं करते म्हणते बायको. आणि मग बोललं तर मग अजून म्हणतात इकडे हा मायच बोलते म्हणते, बायको नाही बोलत म्हणते. बोलायचे कामं करते म्हणून बोलतो आम्ही, नाही तर काय शौक आहे का आम्हाला बोलायचा?
पाहिला किती हुशार आहे तो, एवढं सगळं डोळ्यानं दिसू नाही बायको चांगलीच आहे म्हणते. हा मायलेच बदनाम करते, तूच तूच तशी आहे म्हणते. हा तुला समजत नाही, तूच कायले बोलताय, किती छाटते आहे रे बायको आले तर मायले बोलून जाता. जाणं जाणं आता फिरणार आता तिच्या मागं मागं, जाणं आणणं तिले. हा जाय सासूरवाडीत तुया, जाय आण दिले. हा काय इथं माझ्यासमोर गोष्टी करून आला, जाय आण. लाडाची बायको आहे ती, जाणं आण ना मग. मार चक्र तिच्या घराच्या भोवताल.
आता जा नाही लागन तर काय करावं लागन आता, जाच लागन ना आता. जातो आता, आता काही कामाला जात नाही, संध्याकाळच्या एसटीनं चाललो आता. हा पाहतो जमलं तर रात्रभर मुक्काम करून, नाही तर आजच येऊन जाईन वापस.
जा ना जाय, तुझे सासू सासरे मस्त कोंबडा बनवते तुझ्यासाठी. हा जाय मस्त बकरा बनवायला लावतो त्याईले, मस्त पाहुणचार करून न जा ना जाय.
आता पाहुणचार करत नाही तर काय आता जवायचं मी त्याचा. हा तर पाहुणचार करून तर काय झालं, पाहुणचार करून तर करू दे, पाहुणचार करून तर. आता बायकोला आणण्यासाठी तर जाच लागन ना. आता पाहुणपणा गेली असती तर टेन्शन नाही राहिलं असतं, आली असती. हा पण आता 2 महिने राहतो, 3 महिने राहतो, एवढ्याले दिवस राहणं होते काय? हा आता पाहतो, आता जातो संध्याकाळी आणि आणतो दिले मग.
बापा जा ना तर जा ना, फिरणं तिच्या मांगा मांगा फिरणं, कोण काय मना करून राहिला काय तुला नको जाऊ म्हणून, जाय.
पाहतो आता, जातो आता पहिले थोडसा कामावर, पाहतो ठेकेदाराचं कसं काय आहे तर त्याला कामाधंद्याची लाईन लावून देतो आणि पाहतो मग चालला तू तिकडच्या तिकडे.
हा जाय, करन नाही तर अजून पूर्ण गावभर बदनामी, म्हणून माई सासू अशी आहे, माई सासू तशी आहे, धमकन इचकन चकन.
अहो बाई, मंगनपासून विचारून राहिली मी तुले. हा काहून काय झालं, काय झालं? हा काहून अशी रागा फुगून आली तू आपल्या सासऱ्याच्या घरून? हा काय झालं, कोणासंग झगडा झाला? नवऱ्यासंग झगडा झाला का सासूसंग झगडा झाला? हा का कोणी काही बोललं तुले? तू तर काही सांगायला तयारच नाही काय झालं आणि काय नाही. तर आली तेव्हापासून चुपचाप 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 चुपचापच आहे. हा सांग ना काय झालं तर, एवढ्या वेळची विचारून राहिली तर. हा मला तर माहीत राहिलं पाहिजे काय झालं काय नाही तर. हा सांग लवकर, सांग बरं काय झालं तर.
सांगून राहिली ना आई, काही नाही झालं ना, अशी झाली मी पाहुणपणा. हा अशी झाली पाहुणपणा, काही नाही झालं मला. हा ना कोणासंग काही झगडा नाही झाला, तू खरंच सांगून राहिली मी पाहुणपणा झाली आहे. हा काही नाही झालं, पाहुणपणा आली आहे मी फक्त.
मग अशी नाराज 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 काऊन आहे तू? हा आज फोन नाही काही नाही, डायरेक्टच येऊन गेली. हा आजपर्यंत तू तू अशी आलीच नाही बिना फोन लावल्यानं. आणि एकटी तर कधी आलीच नाही तू. हा एकटी तर तुले तसंच जीवावर येते आणि तसं भेव लागते तुले गाड्या घोड्याचं, तर एकटी तर येत नाही. मग आज कशी काय आली तू एकटी? हा नक्की काहीतरी घोड आहे काही ना काही तुझ्या संग, म्हणजे एक तर त्या झगडा केला, हा नाही तर तुझ्या संग भांडलं असन कोणी, हा कोणी काही बोललं असन तुले मस्त तुझ्या सासूरवाडीत, म्हणून तर तू आज नाराज नाराज आहे. हा न अचानकच आली, फोन नाही लावला ना काही नाही. हा न जवायाचाही फोन नाही आला, नाही तर जवाई तर 10 डाव फोन लावून टाकते तू पोचाच्या पहिलेच. हा तर आज येऊन राहिली येऊन राहिली, ह्या एसटीत बसून दिलं त्या एसटीत बसून दिलं, 10-10 डाव त्याचे फोनच राहते. आज फोन नाही ना काही नाही. हा आणि संगही नाही आले आणि तूही काही सांगून नाही राहिली, नक्कीच काही ना काही घोड आहे. हा नाही तर तू तर तशी सांगता आम्हाला काय झालं आणि काय नाही तर.
काही नाही झालं ना बाई, काही नाही झालं. असंच ते तब्येत तब्येत थोडंसं ठीक नाही आहे, त्याच्यानं तसं वाटून राहिलं मला लोचतं लोचतं, म्हणून तशी आहे मी नाराज नाराज. हां, बाकी काही नाही झालं.
पाय तू सांगतो का लावू फोन सांगतो? हा नाही तर तुया लावतो तर तुझ्या सासूलेच फोन लावतो मी डायरेक्ट, तिलेच विचारतो काय झालं आणि काय नाही. तर थांब मग आता तू नाही सांगून राहिली तर लावतोच आता मी फोन.
नाही नाही, माझ्या सासू गिसूले फोन नको लावाई, राहू दे. हा, फोन घेऊन नको लावू. एक तर ते मुजोर बायको आहे, हा अजून तुझ्या संग भांडण करन ते, राहू दे, फोन नको लावू.
बरं मग सांग मग काय झालं तर. हा मला सांग मग काय झालं तर, मग नाही लावत मी फोन.
अहो आई, माई सासू आहे का नाही, ते लय चिडचिड चिडचिड करत राहते कामाधंद्यासाठी. हां, जेव्हा पाहिलं तेव्हा, जेव्हा पाहिलं तेव्हा निरा कामाधंद्यासाठी चिडचिड चिडचिड करत राहते. हां, सकाळी उठली तेव्हापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत तिचं तसंच राहते, टेंग टेंग करणं मागं. हां, मागं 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 बोलत राहते. हां, एखादा कप तिथं राहिला, एखादी वाटी तिथं राहिली, हां एखादं काम थोडंसं लेट झालं, हां तर तेवढ्यासाठीच तिचं बोलणं राहते. हां, सकाळी तिले टायमावर नाश्ता पाहिजे, टायमावर जेवण पाहिजे. हां, संध्याकाळी 4 वाजता तिले चाय पाहिजे, ब्रेड पाहिजे, रात्री टायमावर जेवण पाहिजे. हां, थोडंसं जर लेट झालं किंवा लवकर झालं तर तिकडूनही बोलणे खा लागते. हां, मग एवढं ऐकणं होते का आपल्या एकूण आई, तूच सांग बरं. हां, एवढं थोडी बोला लागते. हां, जास्त बोलू बोलू मग कसं होते मग? हां, ऐकूशा नाही वाटत ना मग एवढं बोलते तर. मग आपण बोललं म्हणजे मग झगडे होते मग.
अहो बाई तर सासवा तशाच राहते, निभून घ्या लागते आपल्याला. हा निभून घ्या लागते ना. आता तू जर म्हणशील का बा मी कोणाचं ऐकत नाही, चुपचाप बोलले थोडेसे का चुपचाप थोडीशी हे करतो नाही येऊन जातो, हा तशानं थोडी होते, तशानं तर अजून वादविवाद वाढते.
आता काय सासवा होय म्हणून म्हणून काय आता काय आपणच निघून घ्यावा काय, तूच सांग बरं. हां, एवढ्या बोलत राहते, टोमणे मारते. हां, तू आई तशी, तू आईनं कामं नाही शिकवले, त्या बापानं कामं नाही शिकवले. हां, अशा तशा बोलत राहते तर मग आपल्याकडून काय ऐकणं होते काय मग? हां, तूच सांग बरं. तुला तर माहित आहे एक तर माझा स्वभाव कसा आहे तर, एक तर मी कोणाचं ऐकत नाही. हां, कोणाचा मोठा आवाज तर ऐकत नाही मी, आणि इथं एवढं बोलून जाते घरच्या इले तर काय ऐकणच ऐकन काय. हां, बोलत नाही म्हणून डोक्यावरच बसते. हां, आणि जे तोंडात आलं तेच बोलते मग. म्हणून आता मी म्हटलं आता चांगली 2-3 महिने करू देतो आता तिलेच कामं. हा लय हे आहे ना ते कर म्हणा आता 2-3 दिवस कामं. हा, 2-3 महिने तिलेच कामं करायला लावतो. लय हे म्हणते ना तू या ना माया काही अडत नाही म्हणते. हां, सगळं भागते म्हणते माया, तर करायला लावतो ना आता तिले कामं. कसं काय भागते तिचं तर. हां, कर म्हणा कामं आता एकटी एकटी, स्वतःचे कामं कर, पूर्ण दिवसभर घरातले कामं कर म्हणा. हां, आणि हे जाते कामाले तर ते काही डब्बा गिब्बा बनवून दे म्हणा. मग समजन तिले कसं राहते तर. मग म्हणन का बा माई सूनच बरी होती, टायमावर स्वयंपाक करून देत होती, टायमावर नाश्ता देत होती, हां हातात चहा आणून देत होती, सगळं टायमा टायमावरनं टायमा टायमावरनं मस्त मस्त बनवू बनवू चारत होती. हां, मग समजन तिले.
अहो बाई सासवा तशाच राहते त्या. हा आता वयामानानुसार माणूस चिडचिड करतेच. हा एवढे गोष्टी एवढे मनावर नाही घ्या लागत. हा आता एवढे जर मनावर घेत बसशील तर मग काम जमणार नाही ते. हा असं होते मग ते. म्हणून कसं आहे एवढ्या गोष्टी मनावर नको घेत जाऊ. हा इकडून ऐक जाय, ऐकत जाय, तिकडून सोडून देत जाय. अशानं कसं आहे, अशानं घर संसार चालत नाही ना बाई. हा अशानं तर आपले घरं तुटाचे बाई. प्रत्येक गोष्टीत आता झगडे भांडणं करून चालली मी घरी, चालली मी घरी, हा अशी जर करशील तर कसं होईल मग ते. हा मग मग कुठं मजा येते.
हो जाय तू बी तशीच आहे. हो ना तर माझ्या सासूचाच कळ घेऊन राहिली तू बी. एवढी सांगून राहिली मी ते अशी आहे आणि तशी आहे. हा तरी तर तू मलाच बोलून राहिली, तिला तर बोलूनच नाही राहिली. हा नाही दुसरी एखादी चांगली माय राहिली असती तर आत्ता फोन लावला असता, नाही तर गेली असती तर तर तिथं भांडायला. हो ना तर तू मलेच बोलून राहिली, उलटे मलेच बोलणे देऊन राहिली तू. हो ना तर काय होतं नेहमी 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 इकडूनही ऐका आणि तिकडूनही ऐका, जावा तर जावा कुठं असं होऊन जाते. हा निरा मॅड झाल्यासारखं वाटते, काय करावं आणि काय नाही तर समजत नाही बापा.
अहो पोरी, तू काही काळजी नको करू, आता थकून भागून आली आहे, मस्त आराम कर. हा मस्त आराम कर, पहिले नाश्ता कर, जेवण खाऊन कर, मस्त पाणी वाणी पे. हा आणि मस्त दिवसभर आराम कर, मस्त चांगली झोप घे. हा मग माइंड फ्रेश कर, मग सांगतो मी तुला गोष्टी कशा काय तर. हा त्या सासूलाही लावतो मग फोन, तिलाही सांगतो नेहमी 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 कसं चिडचिड चिडचिड करणार आहे ते तर. हा तिलाही सांगायला लागेल ना थोडंसं, फक्त तुला एकटीला सांगितल्यानं होईन काय? हा तिलाही सांगतो, तिलाही कडक करतो, म्हणून कायचं होय म्हणून हे नेहमी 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 नेहमीचे नाटकं सांगतो ना तिला मी.
हो ऐकते ना तू ते भांडखोर बायको. हा कशी तोंडाला तोंड देते तर पाहिजे ना तू आता.
पार आण तुम्ही जाग्यावर, असे तर कितीक जाग्यावर आणले आहे. हा यायला जाग्यावर आणणं काय पाहतो ना आता. नाही नाही जमलं तर मग आहेच आपली शेवटी शांताबाई. शांताबाई तर माहीतच आहे तुला कशी आहे तर, पार किती ह्याकोडे राहिले लोक तर पार सारखे करून देते ते. हा हो ना तर बेमुलाजानं, हो ना तर हिचा काय मुलाजा आहे. हा नाही ऐकन तर मग आहेच मग शांताबाई शेवटी. मग काही उपायच आहे काय मग तिले? हा मग भांडून दाखवतो म्हणा शांताबाई संग, कशी भांडतं कशी मुजोऱ्या करतं कशी हे करतं तर. हा मग समजन म्हणा तुले.
बरं ठीक आहे, समजून पाहिजे तुझ्या भाषेत समजून तिथं.
बरं कर आराम कर आता. असं आहे बा मित्रांनो, मग आता असं चालू आहे आता हिच्या घरी. आता तुम्ही सांगा बा अशा सिच्युएशनमध्ये काय करायला पाहिजे तर. हा कमेंटमध्ये सांगा बरं. असं राहते सासू सुनाचं. हा कुठं कुठं एकदम नशिबानं चांगल्या भेटल्या राहते तर त्याच राहते फक्त चांगल्या. हा मस्त माय लेकीसारख्या, बाकी तर निरा अशा म्हणजे टॉम अँड जेरी सारख्याच राहते, एकामेकाला खावायला दवडते अशा. हा कोणीच तर चांगल्या राहत नाही. हा मस्त चांगल्या राहावा, मिळून मिसळून राहावा तर नाही, निरा एखाद्या टॉम अँड जेरी सारख्या एकीमेकीच्या मागच लागले राहते. हा ते तिला कामं जास्त सांगा तर ते तिला गोष्टीच सांगा, हा तर ते टोमनेच मारन. हा असं चालू राहते बाप्पा. तुम्ही सांगा काय बरं आहे आणि काय गलत आहे तर. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन भागात.